कोल्हापूर जिल्ह्यात अत्यंत चुरशीने पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीची मतमोजणी मंगळवारी दिनांक 4 जूनला होत असून या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाची तयारी पूर्ण झाली आहे. कोल्हापूर व हातकणंगले मतदारसंघासाठी 14 टेबलवर मतमोजणी होणार असून दुपारी 12 वाजेपर्यंत निकालाचे चित्र स्पष्ट होण्याची शक्यता आहे. दोन्ही मतदारसंघाची मतमोजणी ठिकाणा मंगळवारी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी भेट देऊन कक्षातील टेबलची रचना, उमेदवार प्रतिनिधी आसन व्यवस्था, CCTV सुरक्षा व्यवस्था, मतमोजणी ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्यांचा मार्ग ह्याचा आढावा घेतला. कोल्हापूर मतदारसंघातील मतमोजणी रमणमळा शासकीय धान्य गोडाऊन व हातकणंगले मतदारसंघातील मतमोजणी राजाराम तलाव येथील शासकीय गोदाम इमारत येथे होत असून ह्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकाऱ्यांनी मतमोजणीच्या ठिकाणांची पाहणी केली आहे. यावेळी हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी संजय शिंदे, उपजिल्हाधिकारी निवडणूक समाधान शेंडगे, सर्व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, नोडल अधिकारी उपस्थित होते.